नमस्कार, मी ॲडव्होकेट चैतन्य जोशी खामगाववरून आज जंगल सफारी करता आलो आहे.
नमस्कार.
सोबत माझी पत्नी, मुली आणि आई वडील सगळे सोबत आहेत. आज सर्वांनी पहिल्यांदा जंगल सफारी घेतली गोठाघाटामध्ये. श्री अंबोरे साहेब यांच्याशी मी संपर्क केला पहिले आणि त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर 3 ते 6ची जी वेळ आहे ती ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर मला मिळाली. आणि त्यानंतर इथे आल्यानंतर स्वप्नील सर आहेत, त्याच्यानंतर नितीनजी जाधव आहेत, यांनी जंगल सफारी आमची आत्ता नुकतीच आम्ही करून रिटर्न आलो आहे 3 ते 6च्या दरम्यान. म्हणजे अशी कल्पना देखील नव्हती, तब्बल 5 बिबटे पाहायला भेटले आम्हाला. आणि आम्ही पुष्कळ खोलवर जंगलामध्ये आतमध्ये गेलो आणि जाताना आम्ही सारखा तगादा लावला की बिबटे दिसले पाहिजे, बिबटे दिसले पाहिजे. त्यावेळेस नितीन सर आणि स्वप्नील सर या दोघांनी म्हटलं की आपण रिटर्न येताना आपल्याला नक्कीच दिसतील आणि त्यानुसार तसंच झालं. शेवटी येताना 5च्या पुढे जसं आम्हाला 5:15 5:30 रिटर्नमध्ये यायला झाले, या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला तब्बल 5 बिबटे दिसले. जंगल सफारी अतिशय उत्कृष्ट झाली. स्टाफ दोघंही अतिशय छान आहेत. गाईडही त्यांनी एकदम छान केलं. आतमध्ये जे काही विविध वनस्पती आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे अजूनही जे काही नीलगाय वगैरे, मोर, सगळे जे प्राणी दिसले ते सर्व त्यांनी वर्णन करून, उत्कृष्ट वर्णन करून सगळं आतमधलं सगळं जंगल जेवढं होईल कवर या 3 तासामध्ये सगळं व्यवस्थित दाखवलं आणि जंगल सफारी अतिशय उत्कृष्ट झालेली आहे. त्यामुळे आम्ही पुन्हा अवश्य भेट देऊ. खूप खूप धन्यवाद तुमचं सर्वांचं.
धन्यवाद सर. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम, धन्यवाद दीदी. ओके.
मुलांचं पण समाधान झालं छान.
ओके ओके, छान.
नाही ते पळून जातात. क्लिअर चालले आहेत बिबटे दोन्ही पण. फायनली दिसले बा.